नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहता दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. जन्मनक्षत्र गोचर हेच मूळ ज्योतिषीय कुंडलीशास्त्राचं मूळ गाभा आहे, मूळ मार्गदर्शन आहे. मंडळी, कुंडलीशास्त्रामध्ये आपण कुठल्याही प्रश्नाचं फक्त दोन भागामध्ये आपण म्हणजे दोन भागामधली विभागणी फक्त जाणून घेतो की नाही, शुभता आणि अशुभता, बरोबर ना? शुभता ही आपल्याला जे सांगण्याची गरज पडत नाही, दाखवण्याची गरज पडत नाही, पण अशुभता मात्र जाणीवपूर्वक बोट ठेवून दाखवली जाते. हा अनुभव प्रत्येकाला असेल ना? कुंडलीमध्ये दोनच भाग आहेत ना, शुभ आणि अशुभ. कारण ग्रह नक्षत्रांच्या गोचर स्थितीला, त्यांच्या भ्रमण अवस्थेला कोणाचा बाप थांबवू शकत नाही किंवा कोणा <laughs> कोणी त्याला बदलू शकत नाही. जी अवस्था ग्रह नक्षत्र राशी स्थान गोचरीची असेल त्यानुसार जी काही फलितं समोर येतील ती प्रत्येकाला भोगायचीच आहेत की नाही? मग त्या फलिताला म्हणजे जी फलितं भोगायचीच आहेत त्या फलिताला सामोरे जावंच लागणार आहे ना. मग सामोरे जाताना घाबरायचे काय, भीती कुठली घ्यायची? ह्याच भीतीचा गैरफायदा उचलला जातो की नाही, आणि तो फायदा तुम्हीच उचलून देता, तुम्हीच घाबरून म्हणजे अनावश्यक भीती तुम्हीच बाळगता की नाही. ग्रह नक्षत्रांची गोचर हे त्यांचं त्यांचं काम अविरत अखंडपणे करत आहेत. तुम्ही तुमचं काम कधी करणार?
तुमचं कार्य काय सांगितलं ज्योतिष म्हणजे ज्योतिष्य कुंडलीशास्त्रात? तुम्हाला फक्त तुमच्या जन्म नक्षत्र गोचरीने अशुभ ठरणाऱ्या नक्षत्रांना लक्षात घेऊन त्या नक्षत्रांची जी काही त्रासदायक ऊर्जा तुम्हाला मिळणार असेल त्या ऊर्जेतील नकारात्मकतेला आपल्याला फक्त संतुलित राखायचंय. एवढं एकच कार्य आपल्याला शिल्लक ठेवलंय, रादर तेच कार्य आपल्याला करावं लागतं. जशी शुभता आपण वाढवू शकत नाही तशी अशुभता कमी करू शकू का? जोपर्यंत तो ग्रह जो तुम्हाला अशुभ ठरतोय, <clears throat> अशुभ ठरतोय म्हणजे तुमच्या जन्म नक्षत्र गोचरीमध्ये विपत प्रत्यय किंवा वध ठरतोय, कारण तुमच्या जन्म नक्षत्र गोचरीने तुम्हाला सांगितलेलं आहे की नाही की तुम्हाला अशुभ कोण आहे आणि त्याची नक्षत्र कुठली आहे, तेवढंच लक्षात ठेवायचं की नाही. शुभ आहे ती ठराव म्हणजे वाढवू शकत नाही आपण, टाळू शकत नाही, टाळण्याचा प्रश्न येतच नाही, पण वाढवू देखील शकत नाही ना, कारण ग्रह नक्षत्र आणि राशी स्थान गोचर ही त्यांच्या त्यांच्या त्या ग्रहाच्या मर्यादित वेगेनुसार म्हणजे मर्यादित गतीनुसार त्या अवस्थेमध्ये तेवढ्या कालावधीसाठी असणारच आहे ना. तुम्ही लाख कोशिश करा, काही करा उलटे सुलटे धंदे, तो का त्याची अवस्था बदलणार आहे? नाही ना. साधं गणित आहे हो. आपण शिकले सवरलेले देखील का त्याला बळी पडतोय? माझा मुद्दा थेट लक्षात घ्या. वास्तवामध्ये आपल्याला ग्रहांची ऊर्जा, फक्त ग्रहांविषयी ऊर्जा आपल्याला लाभतच नसते. आपल्याला जी ऊर्जा किंवा जे परिणाम आपल्यावर घडत असतात ते वास्तवामध्ये असतात त्या ग्रहाच्या सानिध्यात आलेली नक्षत्रांचं नक्षत्रांची ऊर्जा असते. त्या नक्षत्रांच्या ऊर्जांमधील तुम्हाला अशुभ असलेल्या नक्षत्रांच्या ऊर्जांना जर तुम्ही लक्षात घेतलं, जाणीव करून म्हणजे त्याची जाणीवपूर्वक ते लक्षात घेतलं तर तुमच्याकडे साधं सहज सोपं एकच म्हणजे निव्वळ एकच कार्य शिल्लक राहील ना, की त्या अशुभतेला जर मी टाळू शकत नाहीये, त्या अशुभतेला सामोरे जायचंच आहे, तर मग त्या अशुभतेला शुद्ध स्वरूपात राखून तिला संतुलित प्रमाणामध्ये आपण स्वतःभोवती राखू शकतो की नाही? आणि तेच करण्याचं काम आपल्याला शिल्लक ठेवले. आणि ते काम करताना देखील शास्त्राने आपल्याला मदत सहाय्य देऊ केलंय नक्षत्रांच्या आराध्य वृक्षांच्या माध्यमातून. ज्या नक्षत्रांची ऊर्जा तुम्हाला अशुभ ठरणारी आहे त्या नक्षत्रांची जे आराध्य वृक्ष आहेत त्यांचं सानिध्य आपल्यासोबत राखा, त्यांच्या मुळ्या आपल्यासोबत राखा. किंवा आता शहरीकरणामुळे अपेक्षित वृक्ष म्हणजे नक्षत्रांचा आराध्य वृक्ष मिळणे कठीण आहे. त्यासाठी आमच्यासारख्यांनी जो प्रयत्नपूर्वक तुमची पूर्तता म्हणजे तुमची जी रिक्वायरमेंट आहे, तुमची जी गरज आहे, ती गरज पूर्ण करण्यासाठी जे दिव्यऊर्जा ह्या रजिस्टर्ड ब्रांचच्या नावाने जी तेलार्क निर्माण करून ठेवली आहे त्याचा सदुपयोग साधा. आणि तो सदुपयोग देखील सहज सोप्या पद्धतीने की नाही, तुम्हाला जे तुमच्या शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार यांना सकारात्मक ऊर्जेमध्ये ॲक्टिवेट ठेवायचं काम जी ऊर्जा करते त्या ऊर्जेमधील जी काही नऊ नक्षत्रांची ऊर्जा अशुभ ठरते, त्रासदायक ठरणारी असते, त्या तेवढ्याच ऊर्जेला आपल्याला फक्त शुद्ध आणि संतुलित राखायचंय. सहज सोपं आहे की नाही? कशाला त्या अमका ग्रह अमक्या ठिकाणी असल्यामुळे अशी फलित देतो, ह्या नक्षत्रात असल्यावर अशी फलित देतो, कशाला फलित ती बघत बसलात तुम्ही? अहो, ज्या जुन्या जुन्या ग्रंथामध्ये आता बरीच लोक ग्रंथाचे नाव देतात, बृहत पराशरी, आणखी बरीच बरीच नावं येतात, अमक्या अमक्या ग्रंथाचा संदर्भ देतात. अहो, त्या ग्रंथात ग्रह नक्षत्रांचे गुणधर्म, त्यांची स्वभाव तत्व याचं विस्तृत जे मांडणी केलेली आहे, हे तुम्हाला सांगितलेलं आहे फक्त तुमच्या माहितीसाठी. पण तीच माहिती प्रत्येक कुंडलीच्या वर्तमान काळानुसार जी ग्रहस्थिती समोर येते त्या ग्रहस्थितीनुसार त्या माहितीचा सदुपयोग कसा साधायचा. मोठे मोठे लेख लिहिले म्हणजे ती ओके का? मोठे मोठे लेख लिहिणारे कुंडली समजू शकतात का?
किंवा नक्की समस्या कोणत्या कारणाने निर्माण झालेली आहे ते कारण जाणून घेऊन नेमकं त्या कारणावरतीच संस्कार घडवण्यासाठी प्रयत्न करतात का? कारण तुम्हाला इथली गंमत सांगतो आता, लगेच लक्षात येईल तुमच्या. जसं आजचं नक्षत्र आहे केतूचं, बरोबर ना? केतूचं नक्षत्र हे म्हणजे आजचा तो चंद्र आहे, तो चंद्र केतूच्या नक्षत्रातून गोचर करतोय. चंद्र दर सहा तासाला त्या नक्षत्राचं चरण बदलतो की नाही, बरोबर आहे? म्हणजेच फलित पंचांग आपण कसं कन्सिडर करतो, कसं गृहीत धरतो, तर एक ग्रह, त्याचं नक्षत्र, त्या नक्षत्राचा स्वामी, त्याचे ज्या नक्ष ज्या चरणात आहे नक्षत्राच्या त्या चरणस्वामी, आणि जो ज्या राशीत आहे त्याचा राशीस्वामी, हे फलित पंचांग आहे की नाही? एकटा ग्रह काय म्हणजे डोंबलाची फळं देणार आहे? वास्तवात ग्रहांना स्थिरता नाही आहे, ग्रहांना स्वतःचा प्रकाश नाही आहे, पण नक्षत्रांना स्थिरता आहे. स्व स्वयंप्रकाशी आहेत नक्षत्र, त्यामुळे ऊर्जेचा परिणाम हा नक्षत्र ऊर्जेचा परिणाम आहे. लक्षात घ्या हा मुद्दा. मला आश्चर्य वाटतंय की ज्योतिषशास्त्र शिकवणारे, ज्योतिषशास्त्र जाणकार, अगदी मोठमोठ्या पदव्या घेणारे देखील हे मूळ जे सत्य का डावलतात? ग्रहांच्याच मागे लागून सगळ्या गोष्टींची का फोड केली जाते किंवा का मांडलं जातं? अजून यातला तुमच्या लक्षात यावं म्हणून अजून एक मुद्दा सांगतो. एक ग्रह त्याच्या गोचर स्थानामध्ये राहून त्याच्या पंचांग फलितानुसार पण फलित देत असतो. कुठल्या विषयावरती तो ज्या गोचर स्थानात आहे, म्हणजे ज्या राशी स्थानात आहे, ती राशीस्थान प्रत्येक जन्मलग्न कुंडलीप्रमाणे ज्या स्थानात येते. आता लग्नस्थानाचे विषय वेगळे आहेत, धनस्थानाचे वेगळे विषय आहेत, तृतीय स्थानाचे वेगळे विषय वेगळे आहेत, चतुर्थ सुखस्थानाचे विषय वेगळे आहेत, पंचम स्थानाचे विषय वेगळे आहेत. तर नेमका तो ग्रह त्या त्या कुंडलीप्रमाणे ज्या स्थानामध्ये येतो त्या स्थानातील विषयांवरती त्याचा प्रभाव दिसेल की नाही?
त्याच सोबत त्या ग्रहाच्या ज्या दृष्ट्या असतात त्या दृष्ट्या त्या कुंडलीमध्ये म्हणजे गोचर स्थानातून ज्या स्थानामध्ये त्याच्या दृष्ट्या जातात त्या स्थानातील विषयांवरती देखील तेच फलित पंचांग प्रभावी ठरत असते की नाही? मग तुम्ही एखादा विषय घेऊन त्या ग्रहाच्या बोकांडी का बसता हो? का भ्रमित केलं जातं नवीन नवीन शिकणाऱ्यांना? कुंडली शास्त्र हे वर्तमानामध्ये वर्तमानानुसार वर्तमानात प्रकट प्रत्यक्षात प्रकट असलेल्या ग्रह गोचरीचं अवलोकन करून मार्गदर्शन करण्याचं शास्त्र आहे. तुमच्या लग्न कुंडलीमध्ये जर उच्चीचा गुरु असेल तो चतुर्थामध्ये, तर त्या स्थानामध्ये तो गुरु किती काळ होता हो त्याच्या गतीप्रमाणे? तर तेरा महिने. त्या तेरा महिन्यामध्ये त्यांनी तीन नक्षत्र भोगलीत की नाही? एका राशीमध्ये साधारण तीन नक्षत्र येतात. मग त्या तेरा महिन्यामध्ये त्याने तीन नक्षत्र भोगतो की नाही तो? मग त्या तीन नक्षत्र भोगल्यानंतर म्हणजे ती अवस्था, ती स्थिती आत्ता ह्या वर्तमानामध्ये कशी आहे हे पाहणं गरजेचं आहे की नाही? कारण तुमच्यावरती जे परिणाम दिसतात, जो तुम्हाला ऊर्जेचा परिणाम जाणवतो, तो शुभ असेल अशुभ असेल, त्रासदायक असेल सुखकारी असेल, पण त्याच्या मागचं गणित आत्ताची त्या वेळेसची ग्रहस्थिती असते. त्याची उत्तर तुम्हाला जन्मलग्न कुंडलीत मिळत नाहीत. हे निदान ज्योतिष जाणकाराला तरी समजलं पाहिजे. त्या दृष्टीने त्याने त्या ज्योतिषाचा म्हणजे आढावा घेतला पाहिजे. उगाच काहीतरी आपल्या पुस्तकात लिहून ठेवले अमक्या अमक्या लेखकाने, त्यांना डोक्यावर घेतले गुरु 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 म्हणून. काय हे मोठी मोठी पुस्तकं जी आत्ता सध्याच्या काही दशकापूर्वी दशकामध्ये लिहिल्या गेली, त्यांचं ज्योतिषशास्त्राला देणं काय हो? काय त्यांचं कार्य? त्यांचं एकच कार्य बस आहे, ते ग्रंथातलं उचलायचं, आपल्या शब्दामध्ये मांडायचं, त्याचे पुस्तकं छापायची, झाले गुरुगंडाल. आणि मग त्यांच्याच चेल्याचपाट्यांनी त्यांना गुरु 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 म्हणून डोक्यावर घ्यायचं, झाला व्यवसायाचं बस्तान बसलं. शास्त्राचं काय? शास्त्राच्या सदुपयोगाचं काय?
आता तर सोशल मीडियावरती जे काही ठराविक ग्रुप आहेत, फेसबुकवर असतील, यूट्यूबवर असतील किंवा व्हॉट्सॲपवर असतील, ते ग्रुप चालक देखील असा काही प्रश्न किंवा असा काही मुद्दा आपण व्हिडिओवर मांडला किंवा लेखामध्ये मांडला, ते लेख ते ती माहिती देखील प्रसारित करत नाहीत जाणीवपूर्वक. तर त्यांना कॉपी पास्ट म्हणजे कॉपी पेस्ट मास्टरची गरज असते ना सगळ्यांची. मुद्दा असा आहे माझा की खऱ्या ज्योतिषाचं सहाय्य मिळवायला शिका आणि तुम्हाला तुमचं जीवनातलं खरी अडचण आणणारे कोण असतात तर तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीमधले विपत, प्रत्यर आणि वध ही नक्षत्र. विपत तीन नक्षत्र येतात, प्रत्यर तीन नक्षत्र येतात आणि वध वधकारक तीन नक्षत्र, अशी नऊ नक्षत्र फक्त तुम्हाला आयुष्यामध्ये त्यांच्या त्यांच्या कार्याला ते उभे राहिल्यावरच ते अशुभता देतात, म्हणजे अन्यथा नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही, ना शुभता ना अशुभता. वर्तमानात वर्तमानानुसार वर्तमान साक्षीग्रह गोचरीने जगायला शिका आणि हेच जगणं म्हणजे ही जगण्यातली मेख तुम्हाला तुमचं जन्म नक्षत्र गोचर सांगत असते. मुद्दा लक्षात येतोय? प्रत्येकानं आपली जन्म नक्षत्र गोचर समजावून घ्या आणि त्या जन्म नक्षत्र गोचरीनुसारच ज्योतिषाचं सहाय्य, सकारात्मक सहाय्य मिळवा आणि आपलं दैनंदिन आयुष्य, आपलं दैनंदिन रुटीन हे सुखसमाधानाने आणि यशस्वीपणे जगायला शिका. मुद्दा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असाच पुढचा व्हिडिओ घेऊन येऊया आता. तोपर्यंत ओम नमो आदेश. शुभम भवतु.